देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
डुबेरे येथील श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्था यांच्या वतीने डुबेरे येथील कन्या शीतल त्र्यंबक वाजे हिची PSI police उपनिरीक्षक पदी निवड झाल्याने तसेच तेथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रभारी मुख्याध्यापक पदी निवड झाल्याबद्दल रामदास वाजे यांचा सत्कार पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन नारायण शेठ वाजे यांच्या हस्ते करण्यात आला. संघर्षातून मिळालेले यश हे अवर्णनीय असते. काम करत असताना कौटुंबिक समस्यांचा विचार करू नका. यापुढे भविष्यात चांगले प्रामाणिकपणे काम करून गावाचे नाव उज्ज्वल करावे, असे आवाहन संस्थापक चेअरमन नारायण शेठ वाजे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे व्हाईस चेअरमन अरुण शेठ वारुंगसे यांनी केले. यावेळी प्राध्यापक एकनाथ माळी, पोलीस उपनिरीक्षक शीतल वाजे, प्रभारी मुख्याध्यापक रामदास वाजे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन संस्थेचे व्यवस्थापक अयुब शेख यांनी केले. आभार बबनराव वाजे यांनी मानले. यावेळी संचालक काशीनाथ आप्पा वाजे, दामोदर कुंदे, उद्योजक बबनराव वाजे, गणेश वाजे, म्हसू पवार, पत्रकार सुनील जाधव, धनंजय रेवगडे, कार्यकारी संचालक महेश कुटे, चेतन वाजे, सोमनाथ गिरी, गौरी वाजे आदींनी कर्मचारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.